नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी उदय लाड Sheti Mitra या यूट्यूब चॅनलवर करतो आता सर्व शेतकरी मित्रांचे मनापासून पुन्हा एकदा खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल पाहून टायटल वाचलं हो मित्रांनो, सामान्य कास्तकार बांधवांसाठी सध्याच्या कंडिशनचा सर्वात महत्त्वाचा व्हिडिओ की देशांतर्गत बाजारामध्ये आता कापसाच्या बाजारभावात तेजी येण्याची शक्यता या ठिकाणी 100% संपली. सध्याच्या कंडिशनची ही सर्वात महत्त्वाची अपडेट की देशांतर्गत बाजारामध्ये आता कापसाच्या बाजारभावात तेजी येण्याची शक्यता या ठिकाणी 100% संपली. पण देशांतर्गत आणि आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये असं काय घडलंय की ज्याच्यामुळे देशांतर्गत बाजारामध्ये आता कापसाच्या बाजारभावात तेजी येण्याची शक्यता या ठिकाणी 100% संपली. जर या सर्वात महत्त्वाच्या प्रश्नाचं आपल्या सर्वांना या ठिकाणी जाणून घ्यायचं असेल अचूक उत्तर, तर कृपया आपण सर्वांनी व्हिडिओ सुरुवातीपासून या ठिकाणी आता शेवटपर्यंत पाहावा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना आपल्या सर्वांना व्हिडिओ मनापासून आवडला तर जरूर व्हिडिओला लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत व्हिडिओ पाठविण्यासाठी जरूर व्हिडिओला इथं एकदा शेअर करा. सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेल ऑल करा, याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपल्या सर्वांना या ठिकाणी सतत मिळत राहतो. बघा मित्रांनो, सामान्य कास्तकार बांधवांसाठी सध्याच्या कंडिशनचा सर्वात महत्त्वाचा व्हिडिओ की देशांतर्गत बाजारामध्ये कापसाच्या बाजारभावात तेजी येण्याची शक्यता 100% संपली. पण असं काय घडलं देशांतर्गत आणि आंतरराष्ट्रीय बाजारात की ज्याच्यामुळे देशांतर्गत बाजारामध्ये आता कापसाच्या भावात तेजी येण्याची शक्यता 100% संपली? आणि जर कापसाच्या भावात इथून पुढे तेजी येणार नसेल तर मग कापसाची विक्री कधी, कुठे आणि कशी करायची या तीन महत्त्वाच्या प्रश्नाचं जाणून घेऊया सविस्तर उत्तर. बघा मित्रांनो, आंतरराष्ट्रीय बाजाराबाबतीत एक अहवाल आला. USDA एक अहवाल प्रकाशित केला की 2025 मध्ये जागतिक कापूस उत्पादनात प्रचंड वाढ होणार. USDAचा अहवाल आला आणि अगोदरच दबावात असणारा कापूस बाजारभाव आणखीन दबावात गेला. कारण एकीकडे मागणी नाहीये, दुसरीकडे जर पुरवठा जास्त झाला तर बाजारभाव कोसळणार. सध्याच्या कंडिशनला देशातील कापूस बाजारभाव पातळी बघितली तर बाजारभाव 6800 ते 7200च्या दरम्यान आहेत. सरासरी कापूस बाजारभाव पातळी ही आजच्या कंडिशनला 7000च्या जवळपास आहे आणि आंतरराष्ट्रीय बाजारातील कापूस बाजारभाव पातळी 5500 जवळ आहे. म्हणजे जर देशातील कापसाचा भाव वाढला तर आपल्या येथील व्यापारी काय करतील, आंतरराष्ट्रीय बाजारातून कापसाची आयात करतील, कारण त्यांना ते परवडणार.
आणि मला सांगा, मग आंतरराष्ट्रीय बाजारातून स्वस्तात कापूस येऊन पडत असेल तर मग आपल्या देशातील कापसाचा भाव वाढणार का? अजिबात नाही. म्हणून याच्यामुळं आंतरराष्ट्रीय बाजारात कापसाच्या भावात तेजी येण्याची शक्यता 100% संपली आणि म्हणूनच देशांतर्गत बाजारामध्ये कापसाच्या भावात तेजी येण्याची शक्यता 100% संपली असं म्हणायला हरकत नाही. मग विक्री कधी कधी करायची, कुठं करायची, कशी करायची तर समजावून सांगतो तुम्हाला. तर बघा मित्रांनो, सध्या CCIमध्ये कापसाला मिळणारा भाव 7400 7450च्या आसपास आहे, बरोबर आहे. CCI कापसाची विक्री बंद करेल याच्यापूर्वी कापूस विक्री करून टाका, कारण याच्यापेक्षा जास्त बाजारभाव कापसाला मिळण्याची शक्यता नाही. मी काय सांगतोय लक्षात ठेवा. कधी विकायचा? लगेच विकायचा. कुठं विकायचा? CCIला विकायचा. कसा विकायचा? रजिस्ट्रेशन करा, 4 दिवसात विक्री करून टाका, 10 दिवसांत पैसे होते, कारण तेवढे सुद्धा पैसे तुम्हाला 3 महिने थांबून मिळणार नाही. तर मित्रांनो, ही होती सध्याची सर्वात महत्त्वाची अपडेट की कापसाचा भाव इथून पुढे काही वाढणार नाही, म्हणून CCIला कापूस विक्री करून मोकळं व्हा, ज्यामुळे होईल फायदा. भविष्यात देशातील बाजारात कापसाचा भाव हा कसा राहणार याबद्दल अधिक वाचूक माहिती प्राप्त करण्यासाठी पाहत राहा आवडते युट्यूब चॅनल Sheti Mitra. व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, कास्तकार बांधवापर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा, सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करा, याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ आपणास सतत मिळत राहतो. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांच्या आवडत्या युट्यूब चॅनल शेती मित्रावर आपणास मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राच्या आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून पुन्हा एकदा खूप खूप आभार.